चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है असा जयघोष करीत नवापूर शहरातील विविध भागातील 800 भाविक सप्तशृंगी गडावर पायी रवाना झाले आहेत. नवापूर शहरातील लालबारी, तीनटेंबा, धडधड्या, करंजी, ओवारा, खाकरफळी या भागातून महिला, पुरुष, बालगोपाल असे 800 भाविकांचा जथ्था पायी सप्तशृंगी गडावर रवाना झालाय. सुरुवातीला शहरातील श्री गणपती मंदिराजवळ पायी भाविक एकत्र आलेत. याप्रसंगी भाविकांचा सत्कार जिल्हा परिषद महिला बाल कल्याण सभापती संगीता गावित यांनी करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी श्रीराम जन्मोत्सव समितीचे उपाध्यक्ष शंकर दर्जी, दुर्गा वसावे, जया परदेशी, रजू अग्रवाल, हेमंत जाधव, विजय सैन, प्रकाश पाटील, हिमांशू पाटील, प्रशांत मोरे, रवी पाटील, जितू मावशी, किरण पाटील, शैलेश सैन, जितेंद्र अहिरे, चुनीलाल पवार आदी उपस्थित होते. नवापूर शहरातून दरवर्षी नवरात्र सुरू होताच असंख्य भाविक आई सप्तशृंगीच्या गडावर पायी जातात. पहिला जथ्था असून नवापूर शहरातील हजारोंच्या संख्येने भाविक गडावर रवाना झालेत. प्रेम से बोलो जय माता दी. Bureau report, Navapur Express News, Navapur.
गडावर जाणारे सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. यांच्या सर्वांचा प्रवास सुखाचं व्हावं अशी आईचरणी मी प्रार्थना करते आणि त्यांना ऊन वाऱ्यापासून त्यांनी रक्षण करावं आणि त्यांनी सर्वांनी आपले तालुकासाठी, गावासाठी सुखी राहावं आणि रोगराईपासून दूर राहावं, त्यांनी अशी प्रार्थना करावं अशी मी आईचरणी प्रार्थना करते. Thank you.